तुम्ही कधी इडली पात्रामध्ये अशा पद्धतीने टोमॅटो ठेवून recipe बनवली आहे का? तर एक भन्नाट अशी टोमॅटोची recipe आज आपण बघणार आहोत. recipe नक्कीच शेवटपर्यंत बघा. चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर recipe ला सुरुवात करूया. तोंडाची चव वाढवणारी आणि नेहमी नेहमी एकच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच ही recipe बनवून बघा. सर्वप्रथम इथे एक कढाई ठेवून स्टँड ठेवायचं आणि त्यावर इडली पात्रामधील एक असं पात्र आपल्याला ठेवायचं आहे. या पद्धतीने टोमॅटो आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. टोमॅटोला आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी किंवा कमीत कमी टोमॅटो छान शिजेपर्यंत अशा पद्धतीने झाकून ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे. शिजले नसतील तर पुन्हा अशाच पद्धतीने आपल्याला दोन मिनिटं तरी ठेवून घ्यायचं आहे. वाफ छान मिळायला हवी. आता चाकूच्या साहाय्याने बघायचं टोमॅटो व्यवस्थित झाले किंवा नाही, नाहीतर तुम्ही आणखी थोडा वेळ ठेवू शकता. बघा, टोमॅटोची साल निघतच आहे, तर थंड करून घेऊया आणि या टोमॅटोची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आता थंड झाल्यावर अशा पद्धतीने साल आपली निघून जाईल, तर टोमॅटो आपल्याला साफ करायचे आहेत. एकदम झटपट आणि चटपटी recipe आपली बनून तयार होते. चला तर आता आपण टोमॅटो साफ करून एका बाजूला ठेवून देऊया आणि कढाईमध्ये आपल्याला आता तेल टाकायचं आहे. तर कढाई गरम झाल्यानंतर दोन पळी छोट्या आपल्याला तेल टाकायचं आहे. एकदम कमी तेलामध्ये ही recipe आपली तयार होते. जिरं मोहरी छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर लसूण, लाल मिरची, कांदा, हिरवी मिरची टाकून घ्यायची. हिरवी मिरची नसेल तर लाल मिरचीसुद्धा टाकू शकता, नाहीतर तुम्ही लाल मिरची स्किप करून हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. आता हे छान सर्व लालसर होऊ द्यायचं. यामध्ये आपला जो लसूण आहे तो छान लालसर झाल्यानंतरच आपल्याला कांदा टाकायचा आहे आणि त्यानंतर मीठ टाकायचं, म्हणजे कांदा हा छान लालसर लवकर होतो. तर या पद्धतीने आपल्याला हे छान असं चम्मचच्या साहाय्याने वरखाली करून घ्यायचं आणि बघायचं आपला कांदा हा व्यवस्थित झाला किंवा नाही. तर हे अशाच पद्धतीने झाल्यानंतर आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊया. हळद, जिरा पावडर, धना पावडर आणि लाल तिखट यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. बघा, हे सर्व साहित्य टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला चम्मचच्या साहाय्याने याला परतवून घ्यायचं. आपण गॅस हा मीडियमच ठेवलेला आहे, कारण की मसाला आपले जळायला नको. आता थोडी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आणि हे सुद्धा आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. रंगही छान येतो आणि सुगंधही मसाल्यांचा एकदम छान येतो. वाफवून घेतलेले जे टोमॅटो आहेत ते आपल्याला कढाईमध्ये टाकायचे आहेत. बघा, आपल्याला टोमॅटो चिरायचं काम नाही, काहीच नाही, छान वाफवून घेतलेले आहेत आणि या पद्धतीने आपण हे टोमॅटो आता छान मॅश करून घेऊया.
ही पद्धत वापरली तर आपले टोमॅटोचं जे सार आहे ते खूप छान होतं आणि एकजीव करायचं आहे त्यासाठी थोड्या थोड्या वेळाने छान गॅस मंद ठेवून हीच प्रोसेस वापरायची आणि आपली जी टोमॅटो आहे ती छान मॅश करून घ्यायची आहे. हे जे सार बनत आहे ते खूप टेस्टी होतं, एकदम झटपट बनणारं आणि कमी वेळामध्ये बनणारं आहे. जास्त टोमॅटो असतील तर तुम्ही ते दोन ते तीन वेळा इडली पात्रामध्ये सुद्धा एकाच वेळेस वाफवून घेऊ शकता. आता आपण दोन मिनटं झाकण ठेवून पुन्हा याला वाफ घेऊया आणि एकदम छान असं आपलं सार तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये टोमॅटो छान एकजीव झालेले आहेत आणि मसाल्यांचा अर्कही यामध्ये एकदम छान असा उतरलेला आहे. चवीला भन्नाट लागणारं हे टोमॅटोचं सार आहे. आता पोळपाटावर मी एक धापड्याचा गोळा घेतलेला आहे, कणकेचा, धापड्याचं सारण आहे हे. आता यावर थोडी लाल मिरची जी आहे ते आपण टाकून घेऊया तेलामध्ये मिक्स केलेली आणि यावर थोडं कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया आणि याचा एक छान असा आपला पराठा आपण लाटून घेऊया, कारण की या ज्या टोमॅटोच्या सारसोबत हा पराठा खूप छान लागतो. या पद्धतीने आपण हे लाटून घेऊन ताव्यावर याला छान खमंग असं शेकून घेऊया. सकाळी सकाळी नाश्त्यामध्ये काय बनवावं काय करावं तेव्हा या पद्धतीने आपण पराठा बनवू शकतो आणि हे नाश्त्याच्या पदार्थामध्ये खूप छान लागतं. नेहमी नेहमी पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो तर त्यामध्ये हे टोमॅटोचं सार आणि पराठा खूप छान लागतो. नेहमीच्या टिफिन बॉक्समध्येही आपण मुलांना हा पराठा आणि टोमॅटोचं सार आपण देऊ शकतो. चिरलेल्या टोमॅटोच्या चटणीपेक्षा हे टोमॅटोचं सार खूप छान लागतं, कारण की आतपर्यंत टोमॅटो शिजल्यामुळे पुन्हा जास्त वेळ शिजवायची गरज पडत नाही आणि टोमॅटोची हे सार खूप छान लागते. आता या पराठ्यासोबत हे आपण वाढून घेऊया. ताटामध्ये खूप छान दिसत आहे. सकाळी गरम गरम हे खूप छान लागतं. आता थंडीचे दिवस आहे तर टिफिनमध्येही खूप छान होतं. recipe आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ही पद्धत आवडली का नाही हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की.